नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर रावराणे. मित्रांनो, नागिन झाल्यानंतर बऱ्याच लोकांना नागिनीचा त्रास जो आहे तो अनेक दिवस चालत राहतो. म्हणजे काय होतं, नागिन होऊन जाते. म्हणजे नागिन म्हणजे आपण म्हणतो ना इरिसिपॅलस किंवा हर्पीज नावाचा एक आजार असतो, त्याच्यामध्ये छातीला पाठीला असे बारीक बारीक पुरळ येतात आणि पुरळ आल्यानंतर त्या ठिकाणी जळजळ होते, मग ते पुरळ फुटतात. पण तिथली जी वेदना आहे आणि त्या ठिकाणी झिंझिण्या, वेदना, जळजळ बऱ्याच लोकांना अनेक दिवसांपर्यंत सतावत राहते. याला म्हणतात पोस्ट हर्पेटिक न्यूराल्जिया. आपल्याकडे असेच एक पेशंट आले होते की ज्यांना एक वर्षभरापूर्वी नागिन झाली होती आणि त्यानंतर त्यांना त्या ठिकाणी जळजळ होणं, बधीरपणा जाणवणं, जाडपणा होणं अशा प्रकारची लक्षणं जी आहेत ती बरेच दिवस चालू होती. अनेक उपचार त्यांनी केले होते. त्यानंतर आपल्याकडे आले. आता आपल्याकडे एक दहा दिवसाची औषधं त्यांना दिली आणि आपण त्यांना एक कपिंग नावाची थेरपी केली. म्हणजे त्या ठिकाणी जे खराब दूषित रक्त असतं ते बाहेर काढण्यासाठी आपण तिथे कप लावतो. तर अशा प्रकारची एक ट्रीटमेंट केली आणि सोबत औषधं दिली की ज्याने त्या नाड्यांना सूज आलेली असते ती सूज जी आहे ती कमी होईल. तर अशा पद्धतीने औषधं दिल्यावर त्यांना बऱ्यापैकी चांगला फायदा जो आहे तो या ठिकाणी झाला आहे. आपण थोडंसं त्यांच्याकडूनच ऐकूया की त्यांना कसा फरक पडला आहे, किती आता बरं वाटतं आहे, आधी कसं होतं आहे. तर दादा तुम्ही सांगू शकता, तुम्ही कुठून आलात?
हॅलो, उडाणी गावठणपाडा, राहणार डहाणू तालुक्यामध्ये. मी चंदू सोनू वरठा हे नाव आहे. मला नागिनचा आजार एक वर्षापासून होता. पाठीमागे आणि पुढे छातीच्या याच्या भागामध्ये जळजळ खूप व्हायची. असाच आम्ही एक व्हिडिओ सर्च करून बघितला यूट्यूबवरती आणि ही डॉक्टरांची आम्हाला माहिती पडली की नागिन याच्यावरती उपचार करतात म्हणून. आम्ही आलो इथे आणि दहा दिवसाच्या घरी गोळ्या औषधे दिली, ते बरोबर घेतले आम्ही आणि लगेच दहा दिवसामध्ये फरक पडलेला आहे.
आता कसं वाटतंय तुम्हाला, काय काय वाटतं?
आता बरं वाटतं.
जळजळ कमी झालेली आहे आणि झिंझिण्या, बधीरपणा, जडपणा,
हो, एकदम कमी झालेलं आहे.
झोप आता लागते रात्रीची?
हो, झोप लागली. रात्रीची झोपसुद्धा लागत नव्हती, आता झोप पण लागते.
अच्छा, म्हणजे बरं आहे, फरक चांगला आहे ना तुम्हाला?
हो, फरक चांगला आलेला आहे.
धन्यवाद, धन्यवाद.
ओके.
तर अशा पद्धतीने मित्रांनो, जर पोस्ट हर्पेटिक न्यूराल्जिया जर असेल तर त्यामध्ये आपण जर आयुर्वेदिक औषधं घेतले, तीन महिन्याचा साधारणपणे कोर्स असतो, दोन ते तीन महिने औषधं घ्यावी लागतात. त्याने हा जो न्यूराल्जिया आहे म्हणजे जे नागिन होऊन गेल्यानंतर जी नसेला असणारी सूज आहे ती आयुर्वेदिक औषधं ट्रीटमेंटने चांगल्या पद्धतीने आपल्याला कंट्रोलमध्ये आणता येते. तर निश्चितच तुम्हाला पण असा काही प्रॉब्लेम असेल तर आम्हाला संपर्क करू शकता. धन्यवाद.